अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. 10 जुलै 2025 वार गुरुवार रोजी आहे गुरुपौर्णिमा. आता गुरुपौर्णिमा म्हटलं की आपण या दिवशी आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सेवा, उपाय, पूजा मांडणी करत असतो. काहींची इष्टदेवता असेल, काहींचे गुरु स्वामी असतात, काहींचे दत्त महाराज असतात आणि प्रत्येकाचे आपापले एक इष्टदेवता, एक गुरु असतात. तर जे कोणी दत्त महाराजांची सेवा करतं तर त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्त महाराजांची सेवा कशी करावी ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. 10 जुलै म्हणजे गुरुवारी जेव्हा गुरुपौर्णिमा आहे तेव्हा आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करा, कारण आपल्याला या दिवशी गुरुवारच्याच दिवशी गुरूंची सेवा करायची आहे. तुमचा गुरुग्रह जर कमजोर असेल ना तर तुम्ही पिवळे कपडे या दिवशी धारण करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्याने स्नान करा, याने सुद्धा तुमचा गुरु मजबूत होईल. गुरूंच्या सेवा सुद्धा तुम्ही करणारच आहात. या दिवशी पिवळे कलरचे जे वस्त्र आहेत ते सुद्धा तुम्ही परिधान करा. आणि जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्ही दानधर्म करा. कुठल्याही पिवळ्या वस्तूंचं दानधर्म करा. केळी असेल, वडापाव असेल किंवा हरभऱ्याची डाळ असेल, ज्याला आपण चण्याची डाळ म्हणतो, अशा पिवळ्या वस्तूंचं दान केल्याने सुद्धा तुमचा गुरुग्रह मजबूत होईल. त्यानंतर तुम्हाला आपली नित्यदेव पूजा, तुळशी मातेला अर्घ, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. दत्त महाराजांची विशेष पूजा कशी करावी तर दत्त महाराजांची तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर तुम्ही पंचामृतने अभिषेक करा, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. आणि ही सेवा करत असताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही या दिवशी दत्त महाराजांची विशिष्ट पद्धतीने पूजा मांडू शकता. पूजेची जागा स्वच्छ करा, तिथे तुम्ही स्वस्तिक काढा रांगोळीने, त्यावर हळदी कुंकू टाका, वरती एक पाट किंवा चौरंग ठेवा, त्यावरती एक स्वच्छ वस्त्र अंथरा, त्यावरती तुम्ही दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ती स्थापन करा, फोटो असेल तर फोटो स्थापन करा. तुम्ही मूर्तीला किंवा फोटोला अष्टगंध लावा, अक्षता वाहा, पिवळी फुले अर्पण करा किंवा कुठलीही फुले असतील ती अर्पण करा, हार अर्पण करा, दिवा लावा, धूप अगरबत्ती. त्याचप्रमाणे नैवेद्य म्हणून तुम्ही खडी साखर ठेवा, फळे ठेवा, दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकता किंवा तुम्ही जे काही उपवासासाठी करणार असाल ते तुम्ही ठेवा किंवा कुठलाही पदार्थ तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल. तुम्ही एका छोट्या कलशामध्ये देवांना पाणी ठेवा, तिथे जपमाळ ठेवा, घंटी ठेवा आणि जर तुमच्याकडे शंख असेल तर तो सुद्धा त्या ठिकाणी पूजेमध्ये ठेवायचा आहे. हे सगळं ठेवल्यानंतर तुम्हाला या दिवशी आपल्याकडे जो गुरुचरित्र ग्रंथ असतो या गुरुचरित्र ग्रंथाची सुद्धा विशिष्ट पद्धतीने सेवा करायची आहे.
गुरुपौर्णिमा विशेष तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुमचं गुरुपौर्णिमेच्या दिवशी उद्यापन असेल किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमचं उद्यापन असेल तर मग काय हरकतच नाही. पण ज्यांच्याकडून काहीही सेवा झालेली नाही आहे तर त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी निदान जर तुम्हाला शक्य असेल तर गुरुचरित्र पारायण पूर्ण करा, नसेल शक्य तर निदान गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय या दिवशी तुम्हाला आवर्जून वाचायचा आहे. दुसरी गोष्ट, दत्त महाराजांचं घोरकष्टोद्धारण स्तोत्र जे आहे ते तुम्ही 11 वेळी या दिवशी पठन करायचं आहे. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्रापैकी कुठल्याही एका मंत्राची एक माळ किंवा जर जास्त वेळ असेल तर 11 माळी तुम्हाला जप करायचा आहे. या छोट्या छोट्या दत्त महाराजांच्या सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या विशेष करायच्या आहे. तुम्ही दत्त महाराजांच्या आवडीचे जे पदार्थ आहे त्याचा नैवेद्य या दिवशी करू शकता, पुरणपोळी करू शकता, घेवड्याची भाजी तुम्ही करू शकता किंवा आपलं जे नॉर्मल चपाती भाजी वरण भात ते सुद्धा तुम्ही करू शकता. एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही दत्त महाराजांना अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा मांडायची आहे, सेवा करायची आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुमच्या जवळपास कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी बघा मंदिरामध्ये मठामध्ये खूप कार्यक्रम असतात, तिथे सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकता. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमा विशेष दत्त महाराजांची घरच्या घरी तुम्ही पूजा मांडा, सेवा करा, त्याचप्रमाणे दत्त महाराजांना नैवेद्य दाखवा आणि अशा प्रकारे तुमच्याकडून दत्त महाराजांची सेवाही घडेल. आणि ज्या काही सेवा तुम्ही करणार आहात ना त्या दत्त महाराजांना समर्पित करा, त्यातून स्वतःसाठी काहीही मागू नका. तर गुरुपौर्णिमा विशेष दत्त महाराजांची अशा प्रकारे सेवा करा, तुमच्यावरती दत्त महाराजांची कृपा नक्कीच राहील आणि तीही आयुष्यभर राहील. दत्त महाराज तुमच्यावरती प्रसन्न होतील, तुमची संकटं जी आहेत ती दूर होतील आणि इच्छा पूर्ण होतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.